आणि संभाजीनगरचा काही भाग ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, आणखीन दोन दिवस, आज आणि उद्या दिवस थोडा पाऊस राहणार आहे, म्हणून हे अंदाज ह्या चार जिल्ह्यात लक्षात घ्यायचा. पण त्याच्यानंतर ह्या चार जिल्ह्यात पाऊस सुरू असताना म्हणजे सात तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की मग दक्षिण महाराष्ट्राकडे, मग तुम्हाला सांगू इच्छितो की मराठवाड्याकडे म्हणजे तुम्हाला सांगतो परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, सम-, जालना जिल्हा झालं, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सांगली जिल्हा, इकडं नांदेड जिल्हा, इकडं हिंगोली, वाशिम, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये ना ह्या आता उद्यापासून आठ तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो तर त्या, त्या जिल्ह्यांना फक्त सात, आठ, नऊ, दहा आणखीन चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. पण तुम्हाला सांगू इच्छितो की मग नंतर काय होणार आहे, अं, आपलं उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कधी कमी होणार आहे, नऊ तारखेपासून नं-, ना आपला नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, मुंबई, त्याच्यानंतर, अं, इगतपुरी, जळगाव, अं, ह्या चार पाच जिल्ह्याला काय होणार आहे नऊ तारखेपासून म्हणजे किती नऊ, दहा, अकरा, अकरा, बारा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी शेतीचे कामं करून घ्यावे. पण त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडे सूर्यदर्शन होत असताना देखील महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होणार आहे दहा जिल्ह्यामध्ये. तर मग त्या दहा जिल्हे कोणते तुम्ही ते लक्षात घ्या. तर तुम्हाला सांगतो की अकरा सप्टेंबर बारा आणि तेराच्या दरम्यान लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, अं, बीड जिल्हा, त्याच्यानंतर दौंड पुणे, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली ह्या पट्ट्यामध्ये मात्र अकरा, बारा, तेराच्या दरम्यान जोराचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. त्या दहा जिल्ह्यामध्ये मात्र अकरा तारखेला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज खास करून शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.